काल आहे ना वेळा अमावस्याची भरपूर अशी नारळ फोडलेली होती. तुम्हाला ते क्लिप दाखवते. जेव्हा मी नारळ आहे ना हे म्हणजे काढत होते ना, त्यावेळेस मी केला होता व्हिडिओ. तर <laughs> ते नारळ माझ्या हाताला येत नसताना किसाला आलं नाही म्हणून त्याला चाकून बारीक कापत बसलं एक तास, इतका कंटाळा आला. आणि का माहिती एक 8-10 दिवस झाले नेहमीपेक्षा जास्त थकवा येतो. थोडं जरी काम केलं की असं वाटतं की थोडंसं बसावं असं काय, इतकं मला दम भरल्यासारखं होतंय. म्हणून चला काहीतरी नवीन खायला करूया. तर मिक्सरमधून खोबरं बारीक करून घेतलं आणि खोबऱ्याच्या वड्या करायला घेतल्या. इतकं कंटाळा आला ना किचनवरती बसून मी खोबऱ्याच्या वड्या पाडायला गेले. ते कधी कधी होतंय बघा, मनात जसं नसताना जर एखादं काम जर करायला गेलं तर तसं होतं. हे बघा काय होऊन बसलंय माझं हे खोबऱ्याच्या किसाचं. मस्त टेस्टी झालंय खाण्यासाठी. काय झालंय आता तुम्हाला ते सांगते. सगळं वड्या करायला गेले होते आणि थोडं पुढे गेलं असेल बहुतेक <laughs> खोबऱ्याचं सारण. आणि सईला थोडंसं तूप लावून घे म्हटलं ह्याला परातीला. ती तूप लावेपर्यंत तोपर्यंत ते सारण जरा कोरडं पडलं. भांडी तर भांडी पडलीच, ही बघा दोन परात भांडी पडली. तुम्हाला सांगते जेवणाची भांडी आहेत. काम नसताना काम नाही ते करून घेतलं. पहिलं आई बोलले की नको अश्विनी काय करू नको, तूच तू आराम कर. पण करायला काय नाही, मी पूर्णा म्हटले काय म्हटलं की तुम्हाला सुंतोडा सुंतोडा म्हणून खावा, पौष्टिक आहे. एक चमचा घ्यायचं, वाटी घ्यायचं, निवांत खायचं. तसं जर खायला गेलं अगदी टेस्टी असं झालेलं आहे. हे बघा एकदम टेस्टी झाले. तर एक प्रकारचा आपला ना गॅसवरचा तुपातला सुंतोडा तयार झालाय. मी आता दुसरं काहीच काम करणार नाही, इतकं मला दमल्यासारखं झालंय. आणि वाईट काय वाटून घेणार नाही आता, कारण बघा पहिला वाटलं फसली रेसिपी, पण ठीक आहे आपण सुंतोडा म्हणून खाऊ. कधी कधी चांगल्या चांगल्या माणसांच्या हातनं पण असं होतंय. तर असं का झालं असेल हे मला सांगा कमेंटमध्ये, कारण की असं मला कधीच झालं नव्हतं. एकदम परफेक्ट अशा खोबऱ्याच्या वड्या निघत होत्या. आज काय माहिती परातीत घातल्या घातल्या एक सईला परात दिली सईला शिकण्यासाठी, एक मला घेतली, तरी सुद्धा ना ते कोरडंच पडलं. काय हरकत नाही, आपण सुंटोडा म्हणून खाऊ. आणि तर बिघडलं तर बिघडलं, पण काही वाया जात नाही. मस्तपैकी दुपारचं खायला आईना मला वगैरे होते किंवा सईपरी अगदी आवडीने खाऊन गेल्या. त्या परी तर म्हणते आई तू का वाईट मानून घेऊ नको, म्हणजे काय होईल जे जे चांगलं आहे ना ती वडी मग खायची आणि असंच खायचं. म्हणलं काय नडलंय सांगा टाकायचं, काही नाही बिघडलंय, फक्त कोरडं फटफटी झालंय, तर काही हरकत नाही. आता मला इतकं दमवा थकवा यायला लागलंय ना, खूप थकवा आल्यासारखं वाटायलंय. कधी एकदा पडेन असं झालंय, कारण की दुपारचे 2:30 वाजलेत. दुपारचं थोडंफार ना 20 मिनिटं 15 मिनिटं तरी पाठ टेकलं तरी बरं वाटतं. आणि लगेच बघ बघूस तर 3:30-4 वाजतात. दुपारची पण कामं चालू होतात आपली. आणि आज शनिवारचा बाजार पण आहे, बाजार भाज्या वगैरे नीट करायचं असतं आणि काहीतरी काय असतंच की आपलं दररोजचं कामं. आणि असंही परी घरात आहेत म्हटल्यानंतर बोलायचं काम नाही, कामं करतात पण शेवटी बालिश आहेत. तर किती जरी काय झालं इकडचं तिकडं दिवसभर त्यांचं चालू असते. किचन आवरून भांडी वगैरे सगळं गोळा केलंय, फक्त हसू एवढं यायला लागलंय. आई आमच्या काही म्हणत नाही, पण मला स्वतःलाच हसू यायला लागलंय. काही हरकत नाही, दुपारच्या खाण्याची वडी खाण्यापेक्षा चमच्याने खा असं मी बोलणार आहे. आणि आजपासून मला ना 6वा मंथ चालू झालेलं आहे आजपासून. म्हणजे तुमच्याशी शेअर करून आज 1 महिना झाला. आणि जसजसं दिवस पुढं जातील ना, काय माहीत, तस तसं थोडंसं मला थकवायला लागलं. आणि 15-20 दिवसांनी जेव्हा मी दवाखान्याला जाईल ना, तेव्हाच मी डॉक्टरांना बोलणार आहे की असं का होतंय. थोडं जरी काम केलं लगेच म्हणजे दमल्यागत एकदम असं वाटतं की कधी एकदा जाऊन खुर्चीवर बसू, असं मला सारखं सारखं वाटत असते. तर चला, पोरी पोरी काय दुपारी का पडत नाहीत, काय नाही, त्यांना काय कंटाळा येत नाही. आणि तुम्हाला परीचं गॅदरिंगचा ड्रेस पण दाखवायचं आहे. ते गॅदरिंगचं ड्रेस पण आणले, त्याला थोडंसं धुवून टाकले. किती जरी विद्यार्थी वापरलेले असतात आणि भाड्याने आणलेला ड्रेस इकडे तिकडे पडलेला असतो, त्यामुळं ते धुवून टाकले. ते सुकलं की नाही तुम्हाला मी दाखवते. आणि आपलं परीचं मंगळवारी गॅदरिंग आहे. ह्या वर्षी सैनिका गॅदरिंगमध्ये भाग घेतला नाही, कारण की MNSचा तास पण असतात आणि 28 तारखेला तिचे एक्झाम पण आहेत ना, त्यामुळं ती घेतली नाही. नाहीतर मला 2 हेलपाटे झाले असते ह्या वर्षी शाळेत. तर परीचं कसं पहिली ते पाचवी ना, चौथी प्राथमिकमध्ये बसते आणि पाचवी ते दहावी माध्यमिकमध्ये बसते. मग पाचवी ते दहावीमध्ये सही येते. मग दरवर्षी 2 हेलपाटे व्हायचे. गेल्या वर्षी त्यांच्या गॅदरिंगच्या वेळेस <laughs> पाय मुरगळ होता, तरी पण मी त्यावेळेस गेलेले होते. तर चला, ह्या वर्षी ना मी परीचं गॅदरिंग पण दाखवणार आहे. तिचं कसं ड्रेस आले ते पण दाखवते सुकवल्यानंतर. आधी थोडंसं ना मी आराम करणार आहे. <laughs> तर का नाही झोपले तर नाहीच, तर खूप अशी भांडी होती आणि सकाळी भांडी खूप घासले होते. आईने म्हटलं परसाईला तू घास आज एक दिवस भांडे, मी घासत होते ते. आणि आज एक दिवस म्हटलं उद्यापासून मी माझं मी थोडं थोडं भांड्याला लागणार आहे. आणि सगळे तर काम माझं चालूच आहे. तसंच आपलं गार्डन क्लीन करत करत झाडांना एक लय झाले, 5-6 झाडांना पाणी घातलं असेल. तर माझ्या मळ्यातल्या जेवढ्या चुलत सासूबाई आहेत त्या पलीकड आत्यांना त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले बोलले ना विहानची आजी, त्यांना बघायला मला बघायला आलेले सगळे. परत सगळ्यांसाठी ना असं चहा ठेवला, भरपूर असं चहा ठेवलाय. आणि पलीकडे पण ना मला नाश्त्याला बोलवले. विहानची मम्मी म्हणले की अश्विन ते पोहे केले या खायला. मला काय कळेल, नुसती गडबड गडबड, असंही घर सगळं क्लीन होतं. आणि सकाळी फरशी पुसली होती. आमचं हॉल आहे ना पूर्ण आता ना भरलं गेलंय. तर म्हटलं सईपरला पण चहा होता आणि सगळ्या आत्यांना पण सगळं चहा देऊन येते. आणि त्यांना काही फुलांची झाडं पाहिजे कट करून, त्यांना म्हटलं आता तुम्हीच कट करून द्या, कारण की ती कट करायची कात्री आहे का थोडीशी काळी असते आणि झाडाला बिलकुल येत नाही. तर चला चहा पण देऊन येते. तर अशी दिवसभर काय तर काय चालू असते. आणि गावाभागात खरंच भावकीच गावात खूप मजा येते अशी एकमेकाला बघायला जाणे, प्रोत्साहन देणे कुठल्याही कामाला वगैरे.
तर सईपरला चहा दूध मिक्स. लेकरू माझं भांडे घासत होतं, तर तिचे केस असं पुढे येत होते, तर तिच्या बाबाने नेऊन क्लचर लावून दिला तिला, सईबाईला. एक तर मूड ऑफ सकाळपासून. चलो, चहा.
घ्या बाई, घ्या.
मला इंदू आत्या आलेलंच माहित नाही. या बाई, करते की, थांबा की. हाय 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 हाय, तिथं आत हाय. हाय हो, घ्या, चला. नको त्यांना. अरे हा.
तुम्ही घ्या, तुम्ही.
हे बघा, हे धरा, त्यांना करते आई. कोण आहे रे माग माझ्या? तुम्ही म्हणलं विहान आलाय काय ना. मेथीची भाजी, शेपू, परत बटाटे, टमाटे. परी गाजर बघून मला म्हणत्या, गाजराचा हलवा कर. मी म्हटलं बघू उद्या आता. हा, आज एक बिघडलंय, बाद झालं म्हटलं, मूडच गेलाय माझं तरी. कसं काय झालंय का माहिती. वेळ आमोशाला ना आमच्याकडे पुरणपोळी असतात, बाजरीचे उंडे असतात इथं आलेगावला. पण आईंना एवढं सगळंच करायला किती, मला माहिती आहे त्या आईला किती अडचण आली असेल. एकाच जागी जरी बसून सगळं साहित्य जरी दिलं म्हटलं तर चुलीवरती सगळं हे करायचं एकटीनं म्हटलं की खूप अवघड होऊन जाते. आणि तसं जर बघायला गेलं ना, पुरणपोळी थोडंसं मला वाटायला लुप्तच होत चाललेत. जास्तीच वेळ आमोशाला आमच्या इथे तर बघते कोणच करत नाही. हाही आपलं ना निवदापुरतं काहीतरी करायचं आणि खाया प्यायचं साहित्य मात्र लवकर करायचं. पण मळ्याकडे जाऊन पूजा अर्चा म्हणा किंवा नैवेद्य दाखवणे हे मात्र अजून आहे. नारळ वगैरे वाढवायचं. आधीच्या लोक बघा, ज्यांना शेतं नव्हती त्यांना सुद्धा घेऊन जायचे. आता तसं काही नाही, आवडच कमी झाले. पण आपल्या घरात इतकी आवड आहे ना सगळ्यांना. सई परला तर बोलायचं काम नाही, पण नाईलाजाने त्यांच्या शाळेला सुट्टी नव्हती. एका ताईची कमेंट आली होती ना, सईपरला शाळेला सुट्टी नव्हती का? नव्हती. गॅदरिंग चालू आहेत ना पोरींचे सध्या, तर सई का गॅदरिंगमध्ये भाग नाही, पण तिचा सिलेबस कंप्लीट करण्यासाठी त्यांची शाळा चालू, परत परीचे गॅदरिंगचे प्रॅक्टिस चालू आहेत, त्यामुळं पोरी घरात नव्हत्या. ते एक कसतरीच वाटलं. आणि बऱ्याच वेळ म्हणजे बऱ्याच भागात वेळ आमोशा करतात आणि बऱ्याच भागात करत नाहीत. तर खूप दिवसांनी आज मी मसाले भात करते. मसाले भाताला थोडं तूप आणि तेल दोन्ही वापर करते मी. तर तूप थोडं म्हणजे शक्यतो पूर्ण तुपातच करते, पण तूप थोडं आता वाचवायला लागले. जसं की आई आता फिरायला जाणार आहे, झाले आता 12 दिवस राहिले आहेत, तर जाताना काहीतरी काय लाडू वगैरे करायचे आहेत ना, विकत तूप आणण्यापेक्षा घरगुती आपले साठलेलं तूप वेगळंच असतं की नाही. तर जिरे, मोहरी, खडा मसाला घातलेला आहे. यांनी बाजारातून गाजर आणलं होतं, सगळं ताजं घातलेलं भाजी, जसं की गाजर घेतलेलं आहे, परत बटाटा घेतलेले, वांग, टमॅटो, कांदा, भरपूर असं वटाणा, ठेचलेला लसूण आणि आलं. भाज्या मात्र आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा, जर सिमला मिरची असती ना, आणखीन खूप छान असं भाताला टेस्ट आली असते. तुम्हाला सांगते मी, फ्रेश काय झालेच नाही, कारण की ज्या माझ्या सगळ्या सासूबाई होत्या खूप उशिरा गेल्या. तिथून परत ह्यांनी बाजार आणल्या, सगळ्या भाज्या नीट करायचं म्हटलं की खूप उशीर होऊन जातं. बाकीचे कामं काहीतरी काय असतेच असतं. आणि आवडीनुसार बघा, मी मिरची घातलेच तरी 2 चमचे ना थोडंसं आपलं दररोजचं लाल म्हणजे आपला काळा मसाला आणि हळद घातले. हळद नाही घातलं तरी मसाला भात छान होतो आणि घातलं तरी पण छान होतो. तांदूळ धुवून का नाही छान ना ते तेलामध्ये परतून घेतले. थोडंसं पांढरं झालं का नाही, मग त्याच्यामध्ये ना अंदाजे पाणी, मीठ आणि 5 शिट्ट्या घेते. आणि खरंच खूप छान असं मसाले भात झालेलं. आणि मला शालनताईनं ताट पण दिलेलं ना, पुरी भाजी वगैरे घालून. मी पण त्यांना म्हटलं चला मस्त मसाले भात, थंडी पण होती बाहेर, आणि छान असं वांग्याचा रस्सा देऊया. आणि एका बाजूला चहा ठेवलाय मी. तर हे पण मळ्यातनं आले होते, यांना पण मळ्यातनं यायला खूप उशीर झाला. तसं जर बघायला गेलं तर 6:45 वाजलेत. तर आणि आता कसं दिवस लहान आणि रात्र मोठी आहे ना, लगेच अंधार पडायला चालू होतं. आणि खरंच भात खूप टेस्टी झाला होता. थोडंसं कोथिंबीर वगैरे गार्निश करून शालनताईला मी असं बघा अशा पद्धतीनं त्यांचं ताट रेडी केलेलं आहे. आणि ताजे वांगे होते ना, वांग्याचा रस्सा भाजी केलेला आहे मी. तर वांग्याचा रस्सा आणि भात असं त्यांना देणार आहे. आणि संध्याकाळचं ना परीचं का नाही गॅदरिंगचं हे ड्रेस आहे. हे बघा, गेल्या वर्षी तुझा निळा होता ना का, सेम असंच होता सईचं पण, कारण ह्या वर्षी सई का नाही आहे. आणि आईने आज स्वच्छ ह्याला धुतलंय आणि फक्त ना ह्याला कुठंतरी उसवलाय. शेवटी भाड्याचा ड्रेस आहे, ह्याला उद्या तयार करते, उद्या उद्या मस्त. असं घागरा घ्यायचं म्हटलं की दुकानात मिळत नाही आई पोरींना.
मिळतंय की.
नाही मिळत.
असतंय की.
आई, तुम्ही अयोध्येला गेला तर असलं मिळतंय का बघा बघू तुम्हाला. ही माप बघा, असं 34 36 असं म्हणायचं. अयोध्येला गेलं.
किती माप किती आहे यांचं?
34 36, 34 36 असं.
परीचं.
Number number.
हा.
हे असं किती छान वाटतं बघा ते सोनू कसं.
उंचीला, उंचीला.
हा हा, असे आम्ही गेल्या वर्षी
सोनूला?
36.
सोनू किती का? 38 का?
36 ग.
म्हणजे आता लांब जर हे घ्यायचं.
मोठं पाहिजे का बारकं नको?
पण असं कळायला पाहिजे तुम्हाला, हे असं असंच पाहिजे आरशे ही.
असतं तिकडं ते बंगाली लोकांचं.
हा हा.
ओ आजी, डिझाईन बघून आला नाही, व्हिडिओ कॉल कर.
<laughs> आजीला व्हिडिओ कॉल कर म्हणते हो का?
नाही येते आजीला.
शिकवलेस काय?
तयारीनं पाठवलं.
असले कपडे लय आवडते ते पोरींना वा.
असलं असते की.
आजीला फोटो काढायला, व्हिडिओ काढायला सगळं शिकवले.
सगळं शिकवलंय. मग हे असलं नाही, असं डिझाईन हे असं पाहिजे बघा, असं आरशे हे हे आपल्याकडे असले मिळत नाही, ती भाड्यानेच मिळते फक्त. आणि ही ओढणी आहे तर किती?
ही 34 आणि 36.
हा, 34.
माझं 34, तिचं 36.
36.
ही 34 मग कमी पडणार नाही का? बारकं होणार नाही का?
मग 36, मला 38.
नाही. नाही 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 पडत तुला 38 मग काय?
हा. असलं नको, जी सापडेल ती आजी काय पण आण, मला आवडेल.
38 घे. आजी, जी सापडेल ते तू आण, तिला आवडते म्हण.
आण, फक्त आण काहीतरी.
काहीतरी गेल्यासारखं आणा.
तर आण.
बांगडी नको आजी, कुठे जरी गेली तरी बांगडी आणते.
काय आणायचं?
बांगडी सोडून दुसरा काहीतरी आण, म्हणजे पोरींना सांगायला येतंय, माझी आजी अयोध्येला गेलती, मला हे आणलं, ते आणलं.
मग मीच राहते किंवा आई आईला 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 पण मला बी आणावं आई.
बाबा राहते.
तुला आणि बाबांना प्रसाद आणते आजी. मी पण खाते त्यातला.
तुला बाबाला प्रसाद म्हणत्या. प्रसाद मी म्हटलं मला मला तिथल्या अयोध्येच्या साड्या आणा, साड्या आणा साड्या.
म्हणजे जसं बाया सासरून माहेरी जातात, माहेरून इकडे येताना पूर्ण भरून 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 आणते त्या बॅगा, तसं तू इकडनं अयोध्याला जायचं, अयोध्याला बॅग भरून भरून आणायची.
आजी, तुला काहीतरी आण जरा, लय काय काय छान छान आण.
मला काय करायचं?
तुझा बर्थडे त्या दिवशी.
आमच्या आजीचा बर्थडे आहे 1 तारखेला.
बर्थडेच्या दिवशी चालले, किती जास्त चांगलं आहे बघ.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट म्हणून आण काहीतरी.
चला, आता इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. परीचा ड्रेस कसा वाटला?
आजी, काय योग जुळलाय. 1 तारखेला बर्थडेच्या दिवशी चाललीयस.
हा.
75 व्या.
हा, पहिला पंढरपूर दर्शन करून जाणार आहे त्या.
माझ्या बर्थडेला काहीतरी आण, पण तू बर्थडे नसते.
काय आणायचं?
काहीतरी आण.
<laughs> ते व्हिडिओचा एंड कर, चल.
चॅनलवरती कोण नवीन आहेत का, त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.